नंतर मला अटक करू नाहीतर तिकडं फाशीला देऊ, ते माझी काळजी म मला आहे, ते तू काळजी करायची गरज नाही. ते बिगर तलाकाचं लग्न केल्याच्या नंतर अटक होऊ नाहीतर मला फाशी होऊ, काय व्हायचं ते होऊ दे, ते मी माझं मग बघेल, तू टेन्शन घेऊ नको. राहिला प्रश्न त्रिशाला मागण्याचा, तुला पोरगीच का हवी? हा, तुला पोरीला मी का देऊ? तू आज दीड महिन्यापासून तुला जर एवढी काळजी असली असती तर तू तवाच परत आली असती. आणि तुला मी पुरीला का देणार? पुरीला दे, कुठं माझं भांडच द्या, कुठं सोनंच द्या, मग सोडचिट्टी देणार, पाहुणाला जीव द्या, म्हणजे तुम्हाला माझं लग्न पण नाही होऊ द्यायचं आणि तुला पण नाही यायचं, असं तुझ्या मनात आहे आणि तुमच्या त्या लोकांच्या मनात आहे. हे मला सरळ सरळ ओळखू येतोय. पुरीला तू काय जरी केलंस तरी पण मी काय पुरीला देत नाही, पोरगी तुझ्याजवळ येत पण नाही. तू ये, आज महिला मंडळमध्ये तिथं मी जाणार आहे का, तिथून तुला कॉल येईल, तू तिथं ये आणि तिथं समक्षात तू तिथं माग पुरीला. पुरीला काय कर तू तिथं माग की बाबा पोरगी मला द्या, पोरगी काय म्हणते ती पण बघू आणि ते साहेब लोक किंवा तिथले काही जे कर्मचारी आहेत ते पण काय बोलतात ते पण बघू आणि मग तुला मी देऊ. मी काय पण जरी घडलं मी पोरीला काय देणार नाही. पोरगीच का मागती, तिने पोरं का मागत नाही, तिने लेकरं का मागत नाही? हां, तुला एवढं त्यांच्यावरती प्रेम आहे ना, मग तू फक्त पोरगीच द्या. पोरगी दिल्याशिवाय मी पुढचं काय करणार नाही, सोडचिट्टी देणार नाही. ह्या अटी कुठल्या? आणि ते सामानाचा प्रश्न ते तुम्ही मला सांगू नका, कोण वापरलंय आणि काय वापरलंय ते बघू. काय बघणार तुम्ही ते बघा, तुम्हाला काय बघायचंय ते बघा, तुमच्या पोरीला विचारा. हां, काय आम्हाला काय सांगू नको, नवीनच दे म्हणतात, कुठलं नवीन द्यायचं तुम्हाला? गपगुमान काल सांगितलंय तसं हाय ते जर तुम्हाला पटत असेल न्यायचं, नाहीतर गप तिकडंच लांब आपली घालायची, उगं तोंड खवळायचं नाही. माझं तोंड लय वाईट आहे, मी पण वाईट बोलू शकतोय. आणि तुम्ही कसं बायाला तसं फोन समोर करताव फोनमध्ये आणि शिव्या गाळं करायला लावताव काय? लायकीच तुमची तेवढीच, तुमची लायकीच ती आहे, पुढं करून मागं सरकायची. तुला कळ, हिला कळ ना, हिला वाटल बरोबर, हिला समजल. एक दिवस असा येईल त्यावेळेस ही वेळ निघून गेलेली असणार आणि त्यावेळेस पूजा तुला पश्चाताप होणार की मा माझे पूर्ण शब्द न शब्द तुला आठवणार. काय करायचंय ते तर कराच, मी घाबरत नाही, मी अजून पण म्हणत नाही की करू नका म्हणून, तुम्ही करा. इथं आहे माझे रेकॉर्ड आहेत, व्हिडिओ रेकॉर्डेड तसेच आहेत चॅनलवरती, ते तुम्ही दाखवा की बाबा बघा असं बोलतोय आम्हाला, तसं बोलतोय म्हणून, कारण माझ्याकडं पण तुमच्या रेकॉर्डिंग आहेत. आणि राहिला प्रश्न, मला काय म्हटलं तुम्ही सोन्याचं आणि प सोनं घेऊन पळून गेली, पैसे घेऊन पळून गेली, अशी कंप्लेंट द्यायच्या दे देतो म्हटल्याच्या नंतर मला म्हणतात घरात खायला आहे का बघा. तुमच्या घरात आम्ही मागायला आलोय काय? आमच्या घरात केवढं आहे तेवढ्यातच पोट आमचं भरतंय ना.
आमच्या घरात कुठनं काय येईना, होतं आमच्याकडं, नेलंय तुमच्या पुरीनं. आमचं सोनं उलट तुम्ही भरपाई करून द्या आता. सोनं आणि लाख दोन लाख रुपये नेलंय तिनं, ते तुम्हाला दिलंय आणून, ते तुम्ही आता मला भरपाई करून द्यायचं. तुम्हाला आठ दहा जणाला घेतल्याशिवाय, आठ दहा जणाला तुम्हाला माझा हिचका दाखवल्याशिवाय मी पण थांबणार नाही. होतेच माझे पैसे आणि सोनं घरात होतंच. कोणाला पण विचारा, आमच्या शेजारी पाजारी येऊन चौकशी करा. माझ्याजवळ दोन लाख रुपये आणलेले होते, तीन तोळं सोनं होतं, तेवढं नेलंय, तेवढं नेलंय. काय करायचं ते तुम्ही करा, आपण माझं मला आणून द्यायचं ते वस्तू. मग तुम्हाला देतो मी शेतात हिस्सा पण देतो आणि नवीन भांडे पण देतो. तुमचे जे काय तुम्ही दिलं होतं ना तेवढे भांडे तुम्हाला नवीन करकरीत कागदात पॅक असे कंपनीत तयार झालेले डायरेक्ट तुमच्या घरी पोच. काय जेवढ्या वस्तू दिल्या होत्या तेवढ्या सगळ्या फ्रेश देणार मग तुम्हाला. तुमची पोरगी पण नवीनच करून द्यायचं आहे आता, तेवढंच राहिलं आणि ते पण करून देणार. तुम्ही काय करा, पहिलं माझं ते तीन तोळं सोनं आणि दोन लाख रुपये आणून द्या. जे पूजानं आणून तुमच्याजवळ दिलंय ना ते माझं आणून द्या. ती पैसे आणि सोनं घेऊन गेलेले आहे. भांडणं ज्या दिवशी झाले त्याच्या आदल्या दिवशीच पैसे आणलेलं होतं मी एकाकडनं, दोन लाख रुपये ते होते आणि सोनं माझं होतं. त्या सोन्यामध्ये दोन चार अंगठ्या आहेत त्या सोन्याच्या, पुन्हा ती बाईचं ते घंटन वगैरे आहे, ते सगळं सोनं आणून द्या, तुम्हाला मी नवीन देतो. हां, आता काय असं नाही, तो ओलं पण जळतंय आणि वाळलं पण जळतंय. कसं खोटं पण खोटं पण आणि खरं पण, इथं खऱ्याचाच विजय होणार. ख सत्याचा विजय होत असतो ना, मग सत्य मी आहे तर सत्याचा माझाच विजय होणार का? की बाबा भांडी कुंडी नवीन मागतात म्हणजे बारा तेरा वर्षापासून यांची पोरगी काय रस्त्यावर खात होती काय? कशात खात होती बनवून? काय भांड वापरत होती? काय लागलं नाही का तिला? कोर्ट तर म्हणाल, चार लोक काय म्हणतील, हे असंच म्हणतील ना की बाबा तिच्या संसाराला तिनं वापरलंय, ती काय माझा कुठला नवीन संसार नाही बसवला तिनं. पण पहिलं तुम्हाला सांगतोय, माझे दोन लाख रुपये आणि सोनं मला परत आणून द्यायचं, मग तुम्हाला मी सगळं नवीनच देणार आहे आता. आणि तुमचा तो कोण पाहुणा फिवणा येतोय नाही येतोय ते मला काही सांगू नका. मला पटमनी मला सोडचिठ्ठी द्या आणि मला दुसरं लग्न करायला मोकळा करा. अजून पण म्हणतोय, प्रेमानं म्हणतोय, माझं सोनं आणि माझं पैसे घरातून गेलेले आणून द्यायचे तुम्ही. माझ्या घरात दुसरं कोण येत नाही, ह्यांनीच नेलंय. बरं आमच्याकडं किती आहे किती नाही तुम्हाला कधी मागायला आलतो का रे कुत्र्यांनो? तुम्ही मला तसे शब्द वापरले.
आमच्या घरातले उपाशी तुमच्या घरात कटोरं येऊन मागत होतो काय आम्ही, आम्हाला द्या म्हणून? तुमचं तुम्हाला भरायची पंचायत. घर में नाही आट्या आणि मा पुऱ्या पकाता, खिशात नाही, ते म्हणतात ना खिशात नाही गिनी आणि वर वर मला बाजीराव मनी, तसंच आहे तुमचं. तुमचं स्वतःचं बघा की, का तुमच्या दारात आलतो आम्ही कटोरा घेऊन मागायला? भिकार चोट कुठले. लवकरात लवकर माझे पैसे आणि सोनं आणून द्यायचं आणि ते तुमचं नवीन करकरीत अशा कंपनीतनं तयार झालेल्या वस्तू घेऊन जायच्या. जेवढं दिलं तर काय त्याच्या डबल देतो तुम्हाला मी. जाऊ द्या बाबा आपण. ए त्रिशा, त्रिशा काला चुप चुप, हा चुप, हा चुप, पपी दा. लागायचं मग आता तयारीला, सगळं आणून द्यायचं आणि घेऊन जायचं. हां, आणि त्या पटकन कोणता येणार आहे तुमचा तो पंजाबी पाहुणा, त्याला लवकर जरा बोलवून घ्या, आम्हाला टाईम नाही. तुम्हाला काय तुमच्या सवडीनुसार वागायला आम्ही काय मोकळेच बसलेलो नाही.